पहिल्यांदा बघितलं भाई चहा, चहाचं झाड, चहाचं झाड. आई शपथ, कॉफी, कॉफीची झाड, कॉफीची रोपं आहेत ही छोटी छोटी. पहिल्यांदाच बघतो यार कॉफीची रोपं आणि इथे चहाची रोपं. कॉप्स नर्सरी, रातांबाची कलम आहेत ही सगळी.
रायवणसारखा आंबा चांगला गोड.
कुठला?
रात आंबा
मग तो पण एक घेऊयात ना.
तो पण खायला चांगला आहे.
हां, तो पण एक 2 वर्षाचं एक झाड काढा ते रातंबा.
हा, चालेल, काढा तो.
नमस्कार, मी ऋतुराज, स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आपला ऋतुराज. आत्ता आम्ही आलो आहे दापोली गव्हे या गावामध्ये आणि तिकडे नर्सरीमध्ये आलो आहे. आम्हाला काही फळं झाडं, फुलं झाडं खरेदी करायची आहेत. तर ही त्यांची नर्सरी आहे. तुम्हाला एक नर्सरीची मी सफर घडवून आणतो. आणि आता पहिला पाऊस जस्ट झालेला आहे, त्यामुळे दापोलीच्या आमच्या घरात आम्हाला झाडं लावायची आहेत. काही आत्ता, काही पुढच्या महिन्यात टप्प्याटप्प्याने लावायची आहेत. तर नर्सरीमध्ये आम्ही झाडं घ्यायला आलो आहेत. दापोली गव्हे या गावामध्ये सुंदर अशी नर्सरी आहे. आता बघूया झाडं तिकडची. ही जी तुम्हाला कलमं दिसत आहेत ही सगळी 1 वर्षाची कलमं आहेत. हे बघा,
आंबाच आहे फक्त.
हो, आहे आंबा, आंबा, काजू, चिकू.
हे बघा, इथे जी सगळी तुम्हाला रोपं दिसत आहेत ना, ही सगळी आंबा, काजू, चिकू ही सगळी रोपं आहेत. इकडे पण आहे आणि इकडे पण आहे बघा. आणि ही सगळी एक एक वर्षाची आहेत, एक एक वर्षाची रोपं आहेत. म्हणजे झाडांचं वय 1 वर्ष आहे अशी ती रोपं आहेत सगळी. हे बघा, ही आहेत ना, ही सगळी आंब्याची कलमं आहेत. ही माझ्या मते 4 वर्षाची आहेत. इकडे जी कलमं आहेत आंब्याची, जी मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली, ती सगळी 2-2 वर्षाची आहेत. म्हणजे इथे आहे राजापुरी आंबा, ही सगळी लाईन आहे, ही सगळी पेरूची आहे. हा सगळा राजापुरी आंबा आहे, बरीच लोकं घेऊन गेली आहेत. हा तैवान पेरू आहे, हा सगळा तैवान पेरू आहे. तैवान पेरू म्हणजे जो आतून पेरू हा लाल असतो तो आहे. त्यानंतर इकडे जाम लागलेले आहेत. ही सगळी रोपं जामची रोपं आहेत, ही सगळी 2-2 वर्षाची आहेत. त्यानंतर 3 वर्षाच्या पुढली रोपं सगळी इकडे आहेत बघा. हे बघा, हा हापूस आहे, हे हापूस हापूस रोप आहे ही. त्यानंतर इथे एक आंबा आहे, इथे दशेरी आंबा आहे, दशेरी आंब्याची रोपं आहेत. ही सगळी 3-3 वर्षाची आहेत आणि इकडे सगळी आहेत ही 2-2 वर्षाची आहेत. आणि आंब्यांचे खूप असे प्रकार आहेत. इथे रत्न आहे बघा, हा बघा, हा रत्न आहे, हा कंप्लीट रत्न आहे. तर इथपर्यंत पुढपर्यंत सगळा आहे तो फक्त आंबाच आंबा आहे. हे बघा, इथून जो लागला आहे हा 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 सगळा आंबा आहे, हा आंबा आहे. इथे फक्त मध्ये मध्ये वेगळी झाडं आहेत, जसं की इथे बघा हे चिकूची रोपं आहेत ही सगळी. हे बघा इथे चिकू लागलेले आहेत, चिकू लागलेत, चिकू लागलेले आहेत. आता आपण घेतोय एक इकडचं एक आंब्याचं रोप घेतोय जे 4 वर्षाचं आहे, ज्याला फळ लागलेलं आहे. जिथे माझी आई उभी आहे त्याच्या बाजूला मगाशी तुम्हाला दाखवलं ना मोठं, ते घेतोय.
एक चॉकलेटी रंगाचं असं फळ येतं बघा, तो कोणता आंबा? काळपट चॉकलेटी रंगाचा असतो.
हे बघा इथे जांब लागलेला दिसतोय बघा, हा बघा दिसला, केवढा मोठा जांब आहे बघा हा. ही जांबेची रोपं आहेत सगळी.
लाल जांब आहे का बघ नाही.
घेऊया आई, हा एक जांबा घेऊया,
लाल जांब घे, लाल पांढरा आहे आपल्याकडे.
पण तो बघ ना केवढा मोठा जांब आहे,
हो मग आपल्याकडे तेवढाच मोठा आहे जांब.
आत्ताच लागलेला आहे हा जांब.
आपल्याकडे पण एवढाच मोठा होतो. लाल कलरचा जांब हवा आहे आपल्याला.
पेरूचं झाड आहे बघा इथे, पेरू 150 रुपयाला कलम आहेत.
पेरू आपल्याला ह्याचा हवाय, लाल पेरू.
हा पेरू आहे, हा राजापुरी आंबा, त्याची कलम आहे ही. हे बघ बाबांना जे हवंय ते पिंक तैवान,
पिंक तैवान ना, हे घे, इथेच घे.
हे बघ पिंक तैवान, पिंक तैवान पेरू. ही सगळी कलम आहेत, ही 3 वर्ष झालेली आहेत या कलमांना, म्हणजे वय त्यांचं 3 वर्ष आहे.
हा ठीक आहे. पायऱ्याच काढू ना.
पायरी एक काढा, हां
रत्ना घ्या, पायरी घ्या
पायरी घ्या,
पायरी.
आणि एक हापूस घ्या.
पायरी.
ही आहे ती 3 वर्षाची आहेत का 2 वर्षाची? ही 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 बघा, ही समोर आहे ही
2 वर्षाची तुझी.
जरा उंच असेल तेच घ्या ना.
इथे रत्ना, हा कुठला आहे?
पायरी.
पायरी आहे ना.
एक रत्ना घेऊ.
एक रत्ना घ्या चांगल्यातला जरा.
उंच असेल तो घ्या जरा.
हा लाल जाम मोदक म्हणजे काय हो?
रत्ना लाल येतो तो.
हां, आंबा.
नाही, आपला जाम.
हां हो, लाल जाम पण हवा आहे मग.
तो त्यातला एक लाल जांभूळ
जाम जाम हवा ना तो किती एक वर्षाच घ्यायचा.
हां हां, जाम तो ना, म्हणजे जसा पांढरा येतो तसा लाल ना.
हो हो, तसा.
हां, तसाच हवा आहे मग तो एक हवा आहे.
हो
पांढरा आहे आमच्याकडे.
पांढरा आहे कारण 2 वर्षाचा हापूस.
हो. मला इथलं पाहिजे का तिकडे वरण वर वरण जाऊया.
हापूस वरनच घेऊया हापूस मग. इथे चिकू घ्या ना,
चांगलं कुठे असेल तिथून घेऊ.
चिकू घ्या चिकू.
तिथे पण चांगलं आहे.
मग चिकू घ्या तिथून.
ही बघा ही पेरू हे आले, हे आपण घेतलंय तैवान.
ही सगळी आंबाच आहे का आतमध्ये?
हो, आंबाच आहे
बाकी कोणती फळझाडं तिथे नाही?
तिथं. बाकी तुम्हाला अशी पेरू जांभूल पण आहे.
जांभूळ बिंबूळ तिथे आहे?
हो, सफेद सफेद एक वर्ष 2 वर्ष लागेल ना.
हा,
सफेद आहे जांभूल.
सफेदचे कलर सफेद असतो मग?
नाही, सफेद नाही. सफेद एक बारडोले आहे.
हा
ते फक्त येतील सफेद येतात तिला, नंतर काळे होतात ते.
हा हा,
हां, जांभूळ.
तो आतमध्ये
चांगला टपोरा, चांगला चांगला घ्या चिकू. सगळी चिकूची झाडं आहेत ही. चिकू लागलेत हे बघा, छोटे छोटे चिकू लागलेत. हे चिकूचं झाड एक घेतलं. सगळे चिकू.
जांभूळ म्हणजे कलम आहे.
हो, कलम आहे.
कुठे आलोय सांग?
आपण आलोय कोपरकरांच्या नर्सरीत.
हा,
वेळ झाले ती झाडं बघून, एवढी आंब्याची झाडं, अजून तर फुलझाडांच्या इथे जायचंय.
इथे आंबे लागलेत बघा.
फणस बिण ती झाडं आहेत बाबा.
हा बघा,
अरे इथे पण लागलाय. हा कसला लागलाय रे?
ही आंब्याची कलमं आहेत
गोल गोल आहे. ना त्यांचं.
बघा. ही सगळी सुपारीची रोपं आहेत. मलेशियन सुपारी त्याची ही रोपं आहेत. आणि ही आपली नॉर्मल सुपारी असते ना, ही सगळी विकली गेलीत बघा सुपारी. नॉर्मल सुपारीची ही रोपं. इथे काय आहेत? हे लोटण आहे.
त्यानंतर इथे पण सगळे सुपारी आहेत बघा वेगवेगळ्या प्रकारच्या. इथे परत एक आहे ते हापूस आहे. हे बघा इथे तोतापुरी, त्याची ही मानकुराद, त्याची रत्ना, त्याची
आपल्याला एक साळावाला पण काढा आणि एक पाणीवालं. एक एक नका केवढ्याला आहे ते? दोन दोन झाडं ती.
खोबरावला तिकडं इथं नाही.
पाणीवालीच घेऊ आत्ता, खोबरावाला तेव्हा घेऊ.
कोणतं खोबरं? बरं ठीक आहे, आता पाणीवाली दोन द्या.
हा बघा हा नारळ पाणीवाला सिंगापुरी नारळ.
ही किती वर्षाची झाडं? आणि
2 वर्षे.
ते असे मुळापासून काहीतरी लागतात नारळ तेच नाही? ते आपल्या इथे नाही आहेत का?
हे जे आहेत ना इथे सगळे फणसाची रोपं आहेत.
ते देसाईंच्या नाही का
ही सगळी फणस आहेत, कापा, बरका, केरळी फणस, असं वेगवेगळे आहेत. या वेगवेगळ्या फणसाची रोपं आहेत इकडे. आपण एक बरका घेतोय, एक कापा घेतोय. एक बरका एक कापा घे आई.
होय होय.
ही बघा ही छोटी रोपं आहेत, ही मोठी झालेली रोपं आहेत.
हो.
आणि हे दुसरे जे फणसांची नावं दिली ते कसे असतात फणस म्हणजे?
ते पण काप्यासारखेच.
हो ना, हो, आपल्यासारखेच ना म्हणजे?
हो.
एक केरळी फणस असतो ना तो खूप मोठा असतो, एकदम मोठा.
तर चालेल. हां
तो आपण प्रीती आली की लावू.
बरं ठीक.
ते बघ
आणि इकडे काय फणसच आहेत सगळे?
हे सगळे फणस वेगवेगळे प्रकार आहेत फणसाचे.
नाही, हे सोनचाफा आहेत. हे सोनचाफा आहे
हे बघ, हे बघ हा केरळ कापा फणस मी तुला म्हटलं ना. हे बघ हे त्याचं रोप आहे केरळ.
का इथे सोनचाफा,
प्रचंड मोठी नर्सरी आहे आणि खूप मजा येते मला. हे बघा माझ्या मागे सगळी जी फुलझाड आहेत विविध प्रकारची बघू शकता तुम्ही. आई तिकडे चॉईस करते वेगवेगळे फुलांचे प्रकार, म्हणजे तगर झालं, त्यानंतर अनंता झाली, त्यानंतर वॉयलेट झाली, पेणसा झाली, त्यानंतर पिवळा अनंत, गुलाब, त्यानंतर तुमचं आपलं जास्वंदी, वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये, लाल कलर, पिवळा कलर, पांढरा कलर, असं वेगवेगळे. हे बघा तुम्हाला दाखवतो आता ते झाडं. हिरवा चाफा आणि कुठला सोनचाफा.
सोनचाफा, कवटी चाफा नाही ना?
छोटीचा पण आहे, पांढरा आणि पिवळा दोन प्रकार आहेत.
पिवळ्यातला कवटी चाफा पाहिजे आपल्याला.
चालेल, तिकडे घेतो का?
आणि सोनचाफा, सोनचाफा केवढ्याला आहे?
सोनचाफा खाली सोनचाफा 80 रुपयापासून मग त्याच्या पुढं जास्त जास्त 400 रुपयाला
ते आपल्याला 80 वाले मग दोन काढा ना.
चालेल.
ती काय 2-3 वर्षात येतच चाफ्याची पण पहिल्याच वर्षात.
नाही, पहिल्या वर्षाला लगेच जातं बघा.
हे बघा ही सगळी फुलझाड आहेत.
80 वाले ती काढा, एक कवटी चाफा आणि एक हा
सुवासिक वासवाली फुलं, त्यानंतर ही अशी शोभेची फुलं, ती बघ अशा शोभेची फुलं, असे वेगवेगळे प्रकार आहेत इथे. अशी खूप खूप मोठी नर्सरी आहे ही, खूप. हे बघा बोगनवेल, याला म्हणतात बोगनवेल. शोभेची झाडं घराच्या आजूबाजूला लावायची. बोगनवेल, केळी.
तो घ्यायचा आपल्याला निरफणस. फणस बघितलं का गोल गोल भाजीचा फणस.
हा बघा हा नीर फणस, भाजीचा फणस, मस्त आहे का फणस आई?
हो हा, फक्त अलिबाग साईडला जास्त.
हबा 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 बघ समोर दिसतोय की नाही माहीत नाही, दिसतोय. आई हे कुठलं आहे?
आपण पुरी वापरतो ना, हे सांगितलं मी, हे पण घेतलंय आपण.
कुठलं आहे?
कोरंटी काहीतरी म्हणतात त्याला, कोरंटी कोरंटी.
हा कोरंटी. हा बाय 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 बाय, हे
काका ह्यातलं पण आपल्याला हवंय. कोरंटी ना म्हणतात त्याला.
इथूनच आहे रस्ता. नवग्रह वनस्पती बघा, चंद्र पळस शनी शर्मा सुई रुई बुध आपटा. इथून वरती पण आहे काजू नर्सरी. बापरे हे झाड बघा खतरनाक, पिवळा सोनटक्का. हे कुठले आहेत?
लाल देवचा पांढरा हा चाफा.
पांढरा चाफा, चाफा, हा बरोबर.
हा ते पांढरा फुलं सांगितलं.
आणि हे जे आहेत ते लेव्हेंडर काय आहे?
त्याचं नाव मेलास्टोमा.
कुठे आहे तो? तो आहे आत्ता सीझन त्याचा चालू आहे.
चालू आहे.
ती ह्याची नाहीत ना, सुवासिक फुल नाही ना ते,
नाही, सुवासिक नाही, शोची नसते.
शोची आहेत ना. मग त्याचे पण कितीला आहे ते?
ते 60 रुपयाला येईल एक फूट उंचीचं येईल.
हो ना, मग त्याचं पण एक देऊन ठेवा ते, तो पण एक देऊन ठेवा.
कोकम, हे केळीचा कुठला तरी वेगळा प्रकार आहे. आंबाडा, बापरे बापरे बापरे, संत्र लागलेलं आहे. सुपारी, सुपारीचं आहे बघा हे सुपारी. पहिल्यांदा बघितलं भाई चहा, चहाचं झाड, चहाचं झाड. आई शपथ. कॉफी, कॉफीची झाड, कॉफीची रोपं आहेत ही छोटी छोटी. पहिल्यांदाच बघतो यार कॉफीची रोपं आणि इथे चहाची रोपं. तुम्ही लागवड कराल तेवढी कमी आहे. बघा केळी आहे, केळी आहे. लेमनचे वेगवेगळे प्रकार आहेत इथे बघा. फिंगर लेमन, फिंगर लेमन म्हणून आहे. खूप आहे अजून. इथून अशी अख्खी नर्सरी आहे. म्हणजे माझ्या मते ही नर्सरी फिरायला आपल्याला अर्धा दिवस तरी लागेल. खूप झाडं आहेत, खूप.